मराठा सेवा संघाकडून रामचंद्र पाटील यांचा सर्वोत्कृष्ट राज्य प्रदेशाध्यक्ष दोन हजार सव्वीस पुरस्काराने गौरव. सिंदखेडराजा येथे राजमाता जिजाऊ जयंतीनिमित्त भव्य राष्ट्रीय पुरस्कार वितरण सोहळा. गोवा राज्यातील संघटनात्मक आणि सामाजिक कार्याची राष्ट्रीय पातळीवर दखल.
महाराष्ट्रातील सिंदखेडराजा इथं दिनांक बारा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी राजमाता जिजाऊ मासाहेब जयंतीनिमित्त मराठा सेवा संघ राष्ट्रीय कार्यकारिणीच्या वतीनं भव्य आणि दिमाखदार राष्ट्रीय पुरस्कार वितरण सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या सोहळ्यात मराठा सेवा संघ गोवा राज्याचे प्रदेश अध्यक्ष रामचंद्र पाटील यांना सर्वोत्कृष्ट राज्य प्रदेशाध्यक्ष दोन हजार सव्वीस या मानाच्या राष्ट्रीय पुरस्कारानं गौरवण्यात आलं. या कार्यक्रमास देशातील सर्व राज्यांचे प्रदेशाध्यक्ष, केंद्रीय आणि राज्य कार्यकारिणीचे पदाधिकारी, विविध जिल्ह्यांचे जिल्हाध्यक्ष तसंच देशभरातून आलेले पदाधिकारी, कार्यकर्ते आणि समाजबांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मराठा सेवा संघाच्या संघटनात्मक विस्तारासाठी, सामाजिक आणि शैक्षणिक कार्यासाठी तसंच नेतृत्वपूर्ण योगदानासाठी रामचंद्र पाटील यांची निवड करण्यात आली. हा पुरस्कार मराठा सेवा संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष कामाजी पवार यांच्या शुभहस्ते प्रदान करण्यात आला. गोवा राज्यात मराठा सेवा संघाची प्रभावी संघटनात्मक बांधणी, समाज प्रबोधन, सामाजिक शैक्षणिक उपक्रम तसंच सातत्यपूर्ण संघटनात्मक वाढ या उल्लेखनीय कार्याची दखल घेऊन त्यांना हा सन्मान प्रदान करण्यात आल्याचं यावेळी सांगण्यात आलं. त्यांच्या नेतृत्वाखाली संघटनेचे कार्य अधिक गतिमान, शिस्तबद्ध आणि प्रभावी झाल्याचे गौरवोद्गार मान्यवरांनी काढले. या राष्ट्रीय पुरस्कार वितरण सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी मराठा सेवा संघाचे प्रदेश कार्याध्यक्ष नवनाथ घाडगे होते. तसंच जिजाऊ ब्रिगेडच्या राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर निर्मला पाटील, मध्य भारत प्रमुख सुनील महाजन, दक्षिण भारत प्रमुख डॉक्टर सोपान क्षीरसागर, उत्तर भारत प्रमुख डॉक्टर संजय पाटील, प्रबोधन कक्ष प्रमुख शिवाजीराजे पाटील, कार्यालयीन सचिव कपिल पिचेराव, विलास पाटील, आर एस पाटील, सुनील महाजन, गणेश पाटील आदी मान्यवर उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.